कलंबोली शहरामध्ये आपण कमीत कमी चार ठिकाणी लाडली बहीणचे माझं काम आठ दिवसापासून चालूच होतं. ज्या दिवशी ही योजना चालू झाली त्या दिवसापासून माझ्या ऑफिसमध्ये इथे जनसेवा कार्यालय सेक्टर चारमध्ये का माझं काम चालूच होतं. पण कालच्याला नगरपालिकेमधून मला कॉल आला, तिथे मी पाहिलं व या नगरपालिकेच्या सहकार्याने पण आपण प्रत्येक ए, ऑफिसमध्ये चार ठिकाणी ऑफिसमध्ये आपण या लाडली बहिणीचे बहिणींसाठी सेवा देऊ शकतो. त्यासाठी मी आज सकाळी नगरपालिकेच्या चौधरी मॅडम यांनी माझ्याशी संपर्क साधला व मी त्यांना सांगितलं, मॅडम मी चारही ठिकाणी माझ्या तुमचा स्टाफ पाठवा, मी बसण्याची व्यवस्था करतो, त्यांना काय लॅपटॉप लागन, काय लागणार सेवा, सगळ्या खुर्च्या बसण्याची, चहा पाण्याची सगळी व्यवस्था करतो. त्यासाठी चारही ऑफिसमध्ये माझ्या कमीत कमी आता वीस महिला आहेत, त्या लाडली बहिणीसाठी त्या काम करत आहेत. हा, कमीत कमी मी आतापर्यंत एक हजार फॉर्म भरलेले आहेत लाडली बहीणचे. आतापर्यंत मी माझ्या ऑफिसमधून फॉर्म भरून अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे जमा करत होतो. इथून पुढे आता ह्या ज्या म- म- महानगरपालिकेचा स्टाफ माझ्याबरोबर आहे, हे फॉर्म महानगरपालिकेत डायरेक्ट ऑनलाईन होतील. एकही माझी ब- बहीण फॉर्म वाचून वंचित राहणार नाही व त्यांना शासनाचा फायदा होणार नाही, याची मी एकदम बारकाईने लक्ष देऊन काम करून घेईल.